नमस्कार, मी सपना दांडगे, गर्जना मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आजच्या विशेष घडामोडी.
हे धम्मसेवक जेवढे आहेत सर्वांनी शांतता धारण करा, बसून जावा. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत सम्यक संबुद्ध व पिढ्यानपिढ्या तुमच्या आमच्या समाजाने कधीही सोनेरी पहाट बघितली नव्हती, ज्यांच्या माध्यमातून ही आज तुम्हा आम्हाला सोनेरा पहाट आपल्याला पाहायला मिळत आहे, ते म्हणजे परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रथमतः यांच्या विचारांना अभिवादन करून व तसेच आमचे आदरणीय परमपूज्य माझे गुरुवर्य उपाध्याय परमपूज्य ज्ञानज्योती महास्थवीर त्यांना सुद्धा अभिवादन करून व आदरणीय भिक्खू संघ यांना सुद्धा अभिवादन करून आजच्या या दिवसाच्या निमित्ताने काकणवाडा येथील उपासक आणि उपासिका सुंदर असा नाश्ता, आदरणीय भिक्खू संघाचं सुंदर असं स्वागत केलं, अतिशय सुंदर असं वाटलं. परंतु उपासिकांनो, मी जेव्हा जेव्हा इथे सर्वे करायसाठी येतो, मागच्या वर्षी सुद्धा आलो, मागच्या 2 वर्षाआधी आलो होतो, यावर्षी जेव्हा आलो तेव्हा येथील उपासक उपासिका नेहमी म्हणतात की भंतेजी आमच्याकडे एखादी मुक्काम किंवा एखादी भोजनदान भंतेजींचं द्यायचं आहे. कारण मला वाटते की येथील उपासक उपासिका आमच्या ताडोब्याला येतात, त्याच्यामुळे त्या लोकांना आदरणीय भिक्खू संघाचं भोजनदान काय आहे त्यांना बरोबर माहिती आहे.
जेव्हा इथे येतो तेव्हा मी सर्व गोष्टीचं परीक्षण करतो, निरीक्षण करतो. या धम्मयात्रेमध्ये कोण कोण उपासक उपासिका सहभाग दर्शवतात की नाही दर्शवतात. आणि मागच्या 2 वर्षाआधी सुद्धा, 1 वर्षाआधी सुद्धा अतिशय सुंदर येथील काकणवाड्या उपासिकेंनी सुंदर असं स्वागत केलं. कधी कधी आपण जेव्हा वाचन करतो, बुद्धाच्या धम्माचं जेव्हा वाचन करतो, तर कधी कधी लक्षात येते की जेव्हा जेव्हा बुद्धाचा काळ असतो तर राजे महाराजे प्रजा लोक असंच बुद्धांचं स्वागत करत असतात. परंतु उपासक उपासिकांनो, काही धम्माच्या गोष्टी शिकणं आवश्यक आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, अनेक लोक म्हणतात मला की भंतेजी या ठिकाणी धम्माचा गंध नाही. अनेक लोक म्हणतात की या प्रिमायसेस मध्ये भिक्षू लोक येत नाही. अनेक लोक म्हणतात की भंतेजी आम्हाला धम्म कळत नाही. परंतु उपासकांना मी तुम्हाला सांगू इच्छितो, ही जे नगरी आहे ना, ही सातपुडा जी पर्वत रांग आली आहे, ह्या सातपुडा पर्वत रांगामध्ये बुद्धाच्या कालखंडानंतर एक महादेव नावाचे भिक्षू झाले आणि या महादेव नावाचे जे भिक्षू होते त्यांनी या संपूर्ण प्रिमायसेस मध्ये धम्माचा प्रचार खूप जास्त मोठ्या प्रमाणात केला. तुमच्या माहितीसाठी इथे गेली लाईन, लाईन गेली, लाईन गेली.
बोधिसत्वाचा खरखर आवाज येतो. बोधिसत्वाचा जयंती उत्सव कसा साजरा करतो? तुम्ही तुमचा जयंती दिवस, तुमचा वाढदिवस साजरा करतात, काय करता? ह्या पोराबाळांना त्यांचे आईबाप, त्यांचे नातेवाईक, मित्र मंडळी सगळे येतात, अमुक आणतात, तमुक आणतात, हॅपी बर्थडे टू you. बाबासाहेबांचा शताब्दी महोत्सव संविधान चौकासाठी मला बोलवलं. आता भंते माणूस, भंतेच्या हातात तलवार पाहिजे का? 100 वर्ष झाले ना, तर केक 100 किलोचा केक पाहता, 100 किलो एवढा मोठा होता, 100 किलोचा केक बनवला आणि एवढी मोठी तलवार माझ्या हातात दिली, हॅपी बर्थडे बाबासाहेब. आता बोंबला आली ना, मला एवढं हसायला आलं. म्हणजे आपले MA, M Com, MSc, PhD शिकलेले लोक आता तुम्ही ते मेणबत्त्या लावून विझवणार का म्हणतो, विझवणार का म्हणतो? बरे, हा पारंपरिक भांडवलवाद्यांचा, ख्रिश्चन मशिनरींचा हा वाढदिवस जसा हे साजरा करतात, त्याचं मूत्र ओलांडल्यासारखं झालं की नाही? म्हणजे वाढदिवस साजरा करायचा कसं याचं देखील नॉलेज नाही आपल्याकडे. बुद्धाचा जयंती दिवस कसा करायचा याचं देखील नॉलेज नाही आहे ना. आम्ही दरवर्षी बोधगयेला जातो, दरवर्षी. मेल्यानंतरही मी जात राहीन बरं. तुम्हाला काय वाटतं? बाबासाहेबांचा हा बोधिसत्वाचा जयंती दिवस कसा करायचा? स्कंद आहे बोधिसत्व, 84,000 धम्मस्कंदापैकी, त्यामध्ये बोधिसत्वाचा जयंती उत्सव कसा करायचा? तुम्ही आंधळे लोक, एवढ्याशा बुद्धीचे लोक, तुम्हाला काय अकल आहेत का? नाही तर आमच्या गावात येऊन आमची अक्कल काढली म्हणा, तुम्हाला खरंच अकल आहेत का? मारता का दगड? मारून पहा बरं, आहे हिंमत? मग आमचीच अक्कल काढते, आमचंच खातो ना, आम्हाला आमचीच अक्कल काढतो, म्हणजे बिना अकलीचे आहोत का असं वाटतं तुम्हाला? बरं, एवढीची बुद्धी तुमची, चिमुकली बुद्धी. बाबासाहेब बरं, भल्या भल्या नाही, हे का तुमचीच गोष्ट नाही, जे PhD धारक लोक आहेत, पालीचे प्रोफेसर आहेत, त्यांच्या चित्तात एक कुशल चित्त उत्पन्न होत नाही की बोधिसत्वाचा जयंती उत्सव कसा साजरा करावा लागतो. तर गाडगे बुवांना कोण सांगायला गेले सांगा बरं? कोणत्या विद्यालयात, कोणत्या शाळेत, कोणत्या विद्यापीठात शिकला असेल तो? जेव्हा बाबासाहेबांची भेट झाली, म्हणजे बाबासाहेबांनी निर्णय घेतला 1 जानेवारी 1927 ला भीमा कोरेगावच्या विजयस्तंभाजवळ गेले. 35 वर्षानंतर जगाला युद्धाची नाही बुद्धाची गरज आहे आणि बुद्धांचा धम्म मी या देशात वितरण करणार आहे, वाटणार आहे, असा निर्णय बाबासाहेबांनी 35 वर्षानंतर घेतलाय. तरी देखील खरं काय खोटं काय, तरी बाबासाहेब कोणाला विचारायला गेले? गाडगे बुवाला. बरं, तो काय पंडित आहे? संत आणि नाही लागत त्याचा अंत म्हणतो ना. त्या वलगावला आता 12 7-7 सप्ताह नव्हते करत का लोक होमयज्ञ करू? त्या वलगावला मोठा काला झाला. 7 दिवस 12 गावचे लोक लाडू, जिलेबी, कलाकंद, अमक ढमक, अरे पंक्ती बसायच्या. कित्येक बामणांना बोलवलं, होम यज्ञ केला, किती तेल गेलं आणि किती तूप गेलं त्यांचं त्यांना ठाऊक. आता हा काय करायचा गाडगे बुवा? झाडू मारायचा आणि साऱ्या पत्रावळी एकत्र करायचा, कोपऱ्यात न्यायचा, जाळून टाकायचं.
पाहता पाहता काळ कुत्र आलं. तर काळ कुत्र आलं ना, होम यज्ञाकडे गेलं, वरती केली टांग आणि साऱ्या देवाला पाजलं अमृत. बोंबला, अरे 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 गोपाला गोपाला अरे अरे देवा कृपा. गाडगे बुवा म्हणायला लागले. गाडगे बुवाकडे लक्ष गेलं. गाडगे बुवानं त्या होम यज्ञाकडे बोट दाखवलं तर सारे लोक आपल्या खाण्यात गुंतून होते. गाडगे बुवानं त्या होम यज्ञाकडे बोट दाखवला, साऱ्या लोकांच्या नजरा होम यज्ञाकडे गेल्या. अरे अरे सारे डोक्यात तोंडाला हात लावत होते लोक. आता कसं झालं? गाडगे बुवा आले होम यज्ञाजवळ, कीर्तन सुरू. बाय बाप हो, अरे 7 दिवस तुम्ही काय काय केलं? तो कुत्रोजी महाराज आले, 7 दिवस ब्राह्मणांनी मंत्र फुंकले, कुत्रोजी महाराज आले, इंद्राच्या रूपात आले असतील की मला नाही माहिती. म्हणजे ते कुत्र आलं, वरती टांग केली, होम यज्ञात मुतला, साऱ्या देवाला अमृत पाजलं रे. म्हणजे लोक चूप. त्या कुत्र्याचं काही वाकडं नाही केलं त्या तुमच्या देवाने रे, तुमचं काय हलकं भारी करणार आहे? अरे गोपाला गोपाला, अंधभक्ती अंधश्रद्धा कर्मकांड, किती हमला केला, किती हल्ला केला. आणि तुम्ही हे बाबा ते बाबा. शेवटी हा अंधभक्ती अंधश्रद्धा कर्मकांडावर हल्ला करणारा गाडगे बुवा, बाबासाहेबांचे त्यांच्याकडे लक्ष. हे आपल्या पोराबाळांना शिकवा रे. पंढरपूरला सारे जीवन गेलं त्यांचं, पण मंदिरात नाही शिरला माणूस. त्याला पावला नसेल का विठ्ठल? हा विठ्ठल दुसरा तिसरा कोणी नसून बुद्ध आहे, हे बाबासाहेब सिद्ध करून दाखवणार होते. आयुष्यभर राहिले. बाबा हे, अरे देवळात देव नाही राहत रे. अरे लाईन कुठे गेली? हे हॅलो, दुसरा माईक आहे ना आमच्याकडे. बाय बाप हो, गाडगे बुवा बोलू लागले. अरे देवळात देव नाही राहत रे, देवळात देवळात राहत पुजाऱ्याचं पोट. त्यांना कसं समजलं? बाबासाहेब हे ऐकून आहे ना, बाबासाहेब हे ऐकून ना, हाल म्हणा माणूस म्हणे, हा माणूस आहे की काय संत आणि नाही लागत त्याचा अंत म्हणतो ना. एक वरठी समाजातला आमचा हा पुढारी, हा संत जो शांत झाला होता, अरे याला कसं हे गणित समजलं म्हणे.
बघा, बरोबर आहे ना? देवळात देव नाही राहत, देवळात राहतं पुजाऱ्याचं पोट. आमचं सरकार आलं तर आम्ही काय करू माहित आहे? सारे मंदिर सरकाराच्या ताब्यात घेऊ. 10 वर्ष दुष्काळ पडला ना, पाणी नाही आला ना, एक तर मंदिर पोचते साईबाबाचं. एवढा गलगंड पैसा चालला शेंडीवाल्याच्या हातात. शेंडीवाल्याची शेंडी कापल्याशिवाय या देशाचं कल्याण नाही. समजत आहे का? शिवाजी आणि भटजी या देशाला लुटणाऱ्या, रक्त पिणाऱ्या जळवा आहेत. 11 तारखेचा जयंती उत्सव महात्मा फुल्यांचा आहे. महात्मा फुले मेले आणि बाबासाहेब जन्माला आले. समजत आहे काय काय गणित? महात्मा फुले मेले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्माला आले. पाहिलं होतं का महात्मा फुल्यांना? तरी गुरु मानले ना. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले. एवढे अनर्थ एका अविद्येने केले. हे सोपं सोपं गणित महात्मा फुल्यांनी सांगितलं. हे बामण म्हणे ना शेंडीवाले, साऱ्या लोकांना आमच्या मराठ भोळ्या लोक, मराठ भोळे आणि कोणाचे ऐकणारे गोळे, एवढं फसवलं म्हणे, शिक्षणापासून आम्हाला वंचित करून टाकलं म्हणे. घोड्यावर बसला होता ए अरे का फुलमाळी म्हणे येत घोड्यावर बसतो का वरात? म्हणजे घोड्यावर बसण्याचा अधिकार शूद्रा शूद्रातींना नव्हता. महात्मा फुल्यांनी मुलीची शाळा काढली, एवढी निंदा केली. म्हणजे स्त्री म्हणजे पाप, मोक्षाच्या मार्गातील धेंड पाप योनी अशी व्याख्या मनुस्मृती करते. आणि यांनी शाळा काढली ते हे काशीबाई नावाची एक ब्राह्मणी, तिचं आलं पोट, बामणाच्या पोरांनी आणलं बरं. शेवटी तिचं अबॉर्शन नाही, इथं गर्भपात करण्याचं केंद्र आपल्या घरावर लिहिलं त्यांनी. जेव्हा पोर जन्माला आलं त्याचं नाव ठेवलं यशवंत. म्हणून बाबासाहेबांनी आपल्या पोराचं नाव ठेवलं यशवंत. समजत आहे काही गणित? गुरुच्या पोराचं जे नाव महात्मा फुल्यांनी यशवंत ठेवलंय, बाबासाहेबांनी आपल्या पोराचं नाव यशवंत ठेवलंय. समजलं गुरु शिष्याचं नातं? महात्मा फुले मेले, बाबासाहेब जन्माला आले. समजत आहे काय गणित? तुम्ही पुनर्जन्म नाही म्हणता, पुढे पुढे सिद्ध करून दाखवेन कसं कसं आहे. तेव्हा सम्राट अशोक मेले ना, त्याच्या बायकोनं बोधिवृक्ष जाळला होता. बरं झालं त्यांचा पुत्र अरहत झाला होता.